नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहेत, तसेच श्रावणाला सुरुवात होण्यापूर्वी कोणत्या गोष्टी आपल्याला घरामध्ये करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर कोणत्या नवीन वस्तू आपल्याला घ्यायला पाहिजेत, तसेच या श्रावण महिन्यात महिलांनी कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही घालायच्या नाहीत आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या जेणेकरून या वस्तू त्यांना पूर्ण श्रावण महिनाभर उपयोगी पडतील आणि पूजेसाठी पण उपयोगी येतील. तर अशा प्रकारची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होते आणि श्रावण महिना म्हटलं की अनेक प्रकारचे उपवास, व्रत, वैकल्य, पूजाविधी, सणवार ह्या सगळ्या गोष्टी आल्या. तर येत्या 5 ऑगस्ट 2024 पासून आपला पवित्र असा श्रावण महिना सुरू होतोय. फक्त काही दिवस उरले आहेत, त्यामुळे आपण काहीतरी तयारी करायला हवी आहे. हा महिना अत्यंत पवित्र आणि श्रेष्ठ आहे, कारण या महिन्यात भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या काळात महादेवाची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सोमवारी केलेल्या पूजेचे आणि व्रताचे आपल्याला लगेच फळ मिळते. अनेक कुटुंबांमध्ये श्रावण महिना पाळला जातो. अनेक कुटुंब किंवा कुटुंबातील एखाद दुसरी तरी व्यक्ती श्रावण महिना पाळतेच. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये काही गोष्टी करणं गरजेचं आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि जे लोक नॉन व्हेजिटेरियन आहेत तर त्यांच्या घरामध्ये आठवड्यातून 1-2 वेळा तरी नॉनव्हेज बनलं जातं. अनेक प्रकारचे नॉनव्हेजचे पदार्थ आपण आपल्या घरामध्ये बनवत असतो, कारण पुन्हा महिनाभर तरी आपल्याला खायला मिळत नाही आणि तिथून सुद्धा पुढे सणवार चालू होतात, गौरी गणपती, नवरात्र. त्यामुळे जे लोक नॉनव्हेज खातात ते बऱ्यापैकी आषाढ महिन्यामध्ये खातात. त्यामुळे आषाढ अमावस्येच्या दिवशी किंवा श्रावण सुरू होण्याच्या एक दिवस अगोदर तुम्हाला तुमचा किचन ओटा किंवा गॅस असेल ते पूर्णपणे स्वच्छ घासून पुसून स्वच्छ करायचं आहे. श्रावण सुरू होण्यापूर्वी गॅस असेल, गॅसचा ओटा असेल किंवा गॅस कट्ट्याच्या खालचे कप्पे असतील तर ते पूर्ण आपल्याला स्वच्छ करायचे आहेत, कारण आपला हात इथे तिथे लागलेला असतो आणि श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक प्रकारचे व्रत करत असतो. हा संपूर्ण महिना आपण पाळतो. या महिन्यामध्ये आपण नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे आपण इतर दिवशी नॉनव्हेज बनवलेलं असतं. त्यामुळे आपल्याला पूर्ण आपला गॅस कट्टा आहे तो साफ करायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या संपूर्ण घराची सुद्धा साफसफाई करायची आहे. घरामध्ये जे काही जाळी जळमट असेल ते सुद्धा स्वच्छ करायचं आहे. ज्या काही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील त्या आपण घराबाहेर काढायच्या आहेत, कारण पुन्हा पूर्ण महिनाभर आपल्याला अशी कामं करायला वेळ मिळत नाही. कारण या महिन्यामध्ये सणांची रेलचेल असते. नागपंचमी असेल, रक्षाबंधन असेल, गोकुळाष्टमी असेल किंवा आपलं श्रावणी सोमवारचं व्रत असेल. श्रावण महिन्यात कोणी सत्यनारायण करतं, मंगळागौरीचं व्रत करतं, श्रावणी सोमवारचं व्रत तर अनेक जणांचं असतं. अशा अनेक प्रकारच्या पूजा असल्यामुळे आपल्याला आपल्या घराची पूर्ण साफसफाई करून घ्यायची आहे. या साफसफाईच्या सगळ्या गोष्टी तुम्ही आषाढ अमावस्येला म्हणजे श्रावण महिना सुरू होण्या अगोदर एक दिवस करू शकता आणि संपूर्ण साफसफाई झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये गोमूत्र किंवा पवित्र गंगाजल शिंपडायचं आहे, कारण महादेवांना गंगाजल हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुमच्याकडे जरी नसेल तरी ते तुम्ही श्रावण महिना सुरू होण्याआधी घरामध्ये आणून ठेवा, कारण या महिन्यात त्याचा खूप उपयोग होतो. हे तुम्ही सुरुवातीला घरामध्ये शिंपडा, त्यानंतर सोमवारी अभिषेक करताना तुम्ही गंगाजलाचा सुद्धा वापर करा.
शिवलिंगावरती अभिषेक करताना किंवा रोजच्या देवपूजेमध्ये श्रावण महिन्यात तुम्ही गंगाजलाचा वापर करू शकता. गंगाजल म्हणजे गंगेचं पाणी, पवित्र शुद्ध गंगेचं पाणी आपल्याला एखाद्या बॉटलमध्ये भरून आणायचं आहे. तुमच्या जवळपास कुठे देवस्थान असेल तर तिथून तुम्ही आणू शकता किंवा मग हल्ली विकत सुद्धा मिळतं गंगाजल, ते सुद्धा तुम्ही घरामध्ये आणून ठेवू शकता. आणि पहिल्या दिवशी जर किंवा दर श्रावणी सोमवारी आपल्याला घरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे, त्यामुळे आपल्या घराची पूर्ण शुद्धता होते. या महिन्यात आपण अनेक प्रकारचे उपवास करतो. 16 सोमवार व्रत असेल, श्रावणी सोमवार असेल, असे अनेक प्रकारचे उपवास असतात. त्यामुळे आपल्या घरातील जे काही बरण्या असतील, डबे असतील ते सुद्धा आपल्याला स्वच्छ करायचे आहेत. कारण उपवास म्हटलं की आपण फराळाचे पदार्थ बनवतो, त्यामध्ये मीठ असेल किंवा साबुदाणा असेल, शेंगदाणे असेल, गूळ असेल, अशा अनेक पदार्थांचा वापर आपल्या फराळामध्ये होत असतो. त्यामुळे श्रावणाला सुरुवात होण्यापूर्वी किंवा श्रावणातल्या पहिल्या दिवशी सुद्धा तुम्ही असे डबे घासून पुसून स्वच्छ करा आणि मग मिठाची एक वेगळीच बरणी करा. कारण आपण रोजच मीठ बरेच जण मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवतात, पण मिठाला शक्यतो काचेची किंवा चिनी मातीची बरणी करावी रोजच्या वापरामध्ये सुद्धा. पण आता महिनाभर उपवास आहे, त्यामुळे तुम्ही एक वेगळीच काचेची स्वच्छ बरणी करा आणि त्यामध्ये नवीन मीठ आणून भरा किंवा उपवासाचं वेगळं असं मीठ मिळतं, सेंधव मीठ मिळून, ते थोडंसं गुलाबी रंगाचं असतं, ते जर तुम्ही खात असाल तर मग ते मीठ आणून तुम्ही स्वच्छ बरणीत भरा, म्हणजे जेणेकरून आपले खरकटे हात वगैरे लागणार नाहीत. हा व्रत वैकल्यांचा महिना असल्यामुळे एक बरणी मीठ आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे आणि तेच मीठ आपल्याला उपवासांच्या पदार्थामध्ये वापरायचं आहे. त्या मसाल्याच्या डब्यातलं मीठ मात्र उपवासाच्या पदार्थांमध्ये वापरू नका. फक्त ते बरणीतलं मीठ मात्र आपल्या स्वयंपाकातून बाजूला ठेवा आणि ते फक्त उपवासाच्या पदार्थांमध्ये वापरा. त्याचबरोबर श्रावणाला सुरुवात होण्यापूर्वी आपण आपल्या घरातला फ्रीज सुद्धा स्वच्छ करायचा आहे, कारण आपण एवढे दिवस नॉनव्हेज बनवलेलं असतं आणि ते उरलं सुरलं असेल तर आपण ते फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं, त्यामुळे इथला तिथला हात तिथे लागलेला असतो आणि फ्रीज काय आपण वारंवार साफ करत नाही. त्यामुळे आपण श्रावणाला सुरुवात होण्यापूर्वी फ्रीज साफ करायला पाहिजे, कारण आपण उपवासामध्ये अनेक प्रकारच्या हिरव्या मिरच्या वापरतो. कारण बघा महिनाभर उपवास असतात, त्यामुळे आपण बरेच जण मिरचीची पेस्ट, मिरचीचा ठेचा किंवा शेंगदाण्याचं कूट असे अनेक पदार्थ फ्रीजमध्ये ठेवत असतो, जे आपल्याला उपवासाला लागत असतात आणि वारंवार तरी आपण सारखा फ्रीज साफ करत नाही, फ्रीज डीप क्लिनिंग करत नाही. त्यामुळे जर श्रावण सुरू होण्यापूर्वी जरी तुम्ही फ्रीज साफ केला तरी महिनाभर तुम्हाला फ्रीज साफ करण्याची गरज पडत नाही आणि आपले उपवासाचे पदार्थ सुद्धा व्यवस्थित राहतील. त्याचबरोबर ज्या घासलेल्या स्वच्छ धुतलेल्या बरण्या आहेत त्यामध्ये तुम्ही साबुदाणा एक्स्ट्राचा आणून ठेवा, शेंगदाणे आणून ठेवा किंवा ते भाजून ठेवा. त्या बरण्यामध्ये किंवा शेंगदाण्याचे लाडू तुम्ही बनवून ठेवू शकता. अशा प्रकारची जर तयारी करून ठेवली तर श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला ऐनवेळी गडबड होणार नाही. कारण यंदा काय झालेलं आहे, श्रावण महिन्याला सुरुवात ही सोमवारी झालेली आहे आणि त्याच वेळी पहिला श्रावण सोमवार आलेला आहे. त्यामुळे काय होईल, पहिला श्रावणी सोमवार आणि तुमची गडबड होईल. घरातली साफसफाई असेल, फराळाची तयारी असेल, त्यामुळे तुम्ही एक दोन दिवस अशा गोष्टी करून ठेवल्या तर तुमचीच गडबड होणार नाही. जे काही तुम्ही उपवासाला खात असाल, जे काही आधी आणून ठेवणं शक्य असेल तर ते तुम्ही आणून ठेवा, व्यवस्थित स्वच्छ करून घासून पुसून ठेवा.
शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवा, त्यामुळे तुम्हाला सोपं पडेल. त्याचबरोबर आपण या महिन्यामध्ये अनेक प्रकारच्या पूजा करत असतो, तर पूजेसाठी लागणारं साहित्य सुद्धा तुम्ही आणून ठेवू शकता. महादेवाच्या पूजेसाठी चंदन, भस्म, कापूर, धूप आणून ठेवा. पांढरे वस्त्र जर तुम्ही पूजा वेगळी मांडत असाल तर पांढऱ्या वस्त्रावरती ही पूजा मांडा. मग या वस्तू तुम्ही श्रावण चालू झाला की 1-2 दिवसामध्ये पण आणू शकता किंवा 1-2 दिवस आधी आणला तरीही चालतील. विशेष करून महादेवाची पूजा करताना पांढऱ्या रंगाचे कपडे घालावे, कारण महादेवांना पांढरा शुभ्र रंग अतिशय प्रिय आहे. पांढरा रंग घालून तुम्ही पूजा केल्याने महादेव प्रसन्न होतात. त्यामुळे तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे खरेदी पण करून घरामध्ये ठेवू शकता. कारण श्रावणी सोमवारी आपण विशेष करून महादेवाच्या मंदिरामध्ये पूजा, अभिषेक किंवा देवाचं दर्शन घेण्यासाठी जात असतो, तेव्हा तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे घालून जाऊ शकता. महिलांनी पांढऱ्या रंगाची साडी आवर्जून नेसा. शक्य झालं तर या महिन्यात महिलांनी काळ्या रंगाची किंवा गडद डार्क रंगाच्या साड्या अजिबात नेसू नका. पांढऱ्या रंगाच्या साड्या नेसा. महादेवांना पांढरा रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे ते आपल्यावरती लवकर प्रसन्न होतात. किंवा तुम्ही फक्त श्रावणी सोमवारी जरी पांढऱ्या रंगाची साडी नेसली तरीही चालेल. मात्र संपूर्ण महिनाभर तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र घालू नका आणि जरी पांढरा घालायचा नसेल तर तुम्ही इतर हलक्या रंगाची साडी घालू शकता. केशरी, लाल, पिवळी तुम्ही हलक्या रंगाची साडी घातली तरीही चालेल. मात्र काळ्या रंगाची साडी किंवा एकदम गडद निळ्या रंगाची साडी अजिबात घालू नका. आणि शक्य झालं तर संपूर्ण श्रावण महिनाभर शिवलिंगावरती पाणी अर्पण करा, अभिषेक करा किंवा गंगाजलाचा अभिषेक करा. त्यानंतरच तुम्ही पुढील कामाला सुरुवात करा. असं केल्याने तुमचा संपूर्ण श्रावण महिना अत्यंत सुखाचा जाईल. त्याचबरोबर आपण महिला बघा अनेक सणवार आले की हातामध्ये बांगड्या भरतो किंवा नवीन बांगड्या खरेदी करतो. जर तुमच्याकडे हिरव्या रंगाच्या बांगड्या असतील तर तुम्ही या महिन्यामध्ये त्या हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून घाला किंवा तुम्हाला घ्यायच्या असतील तर तुम्ही नवीन खरेदी करा. हिरव्याच रंगाच्या बांगड्या तुम्ही खरेदी करा, कारण हिरव्या रंगाचा आणि श्रावण महिन्याचं विशेष नातं आहे. श्रावण महिना हा हिरवाईने भरलेला असतो. या महिन्याला सुरुवात झाली की सगळीकडे हिरवाई पसरते, निसर्ग बहरून जातो आणि बांगड्या हा महिलांचा शृंगाराचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. आपण सोमवारचे व्रत करतो ते आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सुखी संसारासाठी, कुटुंबासाठी, मुलाबाळांसाठी आपण सोमवारी शिवलिंगाची पूजा करतो. तर पूजा करताना आपल्या हातामध्ये बांगड्या ह्या असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही शक्य झालं तर हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला, कारण हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित आहे. कारण श्रावण महिन्यामध्ये खूप हिरवीगार झाडे सगळीकडे झालेली असतात आणि तुम्ही हिरव्या बांगड्या घातल्यामुळे माता पार्वती सुद्धा खूप प्रसन्न होतात. तुम्ही पहा, जी काही शंकराची ठिकाणं असतील, मोठमोठी मंदिरे असतील, तिथे बऱ्याच ठिकाणी हिरवळ असते, कारण मंदिर डोंगरामध्ये किंवा डोंगरावरती असतात. त्यामुळे हिरव्या रंगाचा बराच संबंध असल्यामुळे तुम्ही शक्य झालं तर हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. त्यातल्या त्यात तुम्ही काचेच्याच बांगड्या घाला. जरी हिरव्या घातल्या नसतील तरी तुम्हाला लाल किंवा इतर रंगाच्या घालायच्या असतील तर तुम्ही मात्र काचेच्याच बांगड्या पूजा करताना घाला. प्लास्टिक किंवा मेटल मात्र चुकूनही घालू नका. श्रावण महिन्यामध्ये माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांची पूजा केली जाते. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही स्त्रियांनी सौभाग्याचे सामान माता पार्वतीला अर्पण करायचे आहे किंवा इतर लोकांना, गरजू व्यक्तींना तुम्ही दान सुद्धा करू शकता. यामुळे पार्वती मातेचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन पतीला दीर्घायुष्यासह तुम्हाला अखंड सौभाग्य मिळू शकते. ज्या कोणी गरीब गरजू व्यक्ती महिला असतील त्यांना तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या, टिकली असं सर्व सौभाग्याचं सामान तुम्ही जर दान केलं तर ते तुमच्यासाठी चांगलं राहील.
त्याबरोबरच शंकराची पूजा करताना आपल्या पार्वती मातेची पूजा करायची आहे आणि हे सौभाग्याचं सामान पार्वती मातेला अर्पण करायचं आहे. तर तुम्ही या महिन्यामध्ये नवीन हिरव्या बांगड्या, तुम्ही पांढऱ्या रंगाची साडी, त्याबरोबर गंगाजल, त्याचबरोबर रुद्राक्षाची माळ सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. कारण या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये महादेवाची आराधना उपासना करणं हे आपल्यासाठी खूप चांगलं असतं. आपण मंत्र जप करतो, तो मंत्र तुम्ही रुद्राक्षाच्या माळेवरती केला तर ते खूप जास्त पुण्यकारक ठरू शकतं. ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला रुद्राक्षाच्या माळेवरती करायचा आहे. यामुळे महादेव तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्यामुळे तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ नसेल तर तुम्ही नक्की खरेदी करा आणि जर असेल तरी तुम्ही त्यावरती मंत्र जप नक्की करा. एक सुद्धा रुद्राक्ष तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये धारण करू शकता. आपले मुले असतील तर त्यांच्या गळ्यामध्ये सुद्धा आपण एक रुद्राक्ष धारण करायचा आहे. या महिन्यात कोणत्याही प्रकारचे वादविवाद किंवा भांडणे करू नका. आपले आचरण चांगले ठेवा. हा महिना आनंदाचा महिना आहे. महिनाभर तुम्ही महादेव आणि पार्वतीचे ध्यान करा. जर तुम्हाला राग आला तर ओम नमो शिवाय या मंत्राचा जप करा. यामुळे तुमचा राग शांत होऊ शकतो. अशा प्रकारे हा महिना तुम्ही अगदी आनंदात महादेवांच्या सेवेत, नामस्मरणात, दान करण्यात घालावा. असं केल्याने तुम्हाला केलेल्या पूजेचं, व्रताचं अधिक चांगलं फळ मिळेल, पुण्यफळ मिळेल. तर अशा प्रकारे जमेल तेवढी तुम्हाला साफसफाई असेल किंवा ज्या गोष्टी काही आणणं शक्य असेल त्या सर्व गोष्टी करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण सुरू होण्यापूर्वी आपण काय काय करणं गरजेचं आहे याबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.